पावसाळा म्हटलं की घरोघरी चहा बनवला जातो आणि या चहासोबतच भरपूर जणांना वेगवेगळे पदार्थ खायला आवडतात. त्यातीलच आज आपण नवीन आणि छान असा खुसखुशीत पदार्थ बनवतोय, ते म्हणजे मूग डाळीची मठरी. रेसिपी अगदी साधी, सोपी आणि टिप्सने परिपूर्ण आहे. सोबतच यामध्ये मूग डाळीचा आणि गव्हाच्या पिठाचा वापर केलेला असल्यामुळे जास्तीत जास्त पौष्टिक आहे. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात पहिले एका मेजरिंग कपने अर्धा कप वजनी प्रमाणात शंभर ते एकशे पंचवीस ग्रॅम मूगडाळ घेतली आहे. या रेसिपीकरिता आपल्याला साल नसलेलीच मूगडाळ वापरायची आहे. आता ही पहिले आपण स्वच्छ एक ते दोन पाण्यांनी धुवून घेऊयात, कारण यावर भरपूर प्रमाणामध्ये डस्ट असते, काही वेळेला पावडरींचाही वापर केलेला असतो, जे आपल्या शरीराकरिता हानिकारकही ठरू शकतं. तर बघा, या पद्धतीने मूगडाळ आपली धुवून झाली आहे. आता डाळ भिजण्याकरिता यामध्ये संपूर्ण डाळ बुडेल इतपत पाणी टाकूयात आणि झाकून साधारणतः दोन तासाकरिता साईडला ठेवून देऊयात. दोन तासानंतर आता झाकण खोलून बघूयात. तर बघा, आपली मूग डाळ अगदी व्यवस्थित अशी भिजलेली आहे. बोटांवर दाबून बघितली की व्यवस्थित दबली जाते. जर तुमच्याकडे दोन तास इतका वेळ नसेल तर मात्र तुम्ही डाळ भिजवण्याकरिता कोमट पाण्याचा वापर करा. अगदी अर्ध्या तासामध्ये संपूर्ण डाळ व्यवस्थित भिजली जाईल. आता ही डाळ आपल्याला मिक्सरला दळून घ्यायची आहे. यामध्ये अजिबात पाणी जाऊ द्यायचं नाही. तर थोडीशी डाळ निथळून घेतली आणि या मिक्सरच्या भांड्यात टाकली. तर बघा, या पद्धतीने याची पेस्ट तयार झाली. आता ही पेस्ट आपण एका मोठ्या आकाराच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता यामध्ये टाकूयात पाव कप बारीक रवा, जाड रवा असेल तरीही चालेल. पाव चमचा ओवा, जो हातांवर मी क्रश करून टाकतेय, जेणेकरून याचा जो अरोमा आहे, सुगंध आहे, तो संपूर्ण पिठामध्ये व्यवस्थित मिक्स होईल. पाव चमचा कलोंजी आणि चवीनुसार मीठ घेतलंय. कलोंजी तुम्हाला कोणत्याही मसाल्याच्या दुकानात सहजतेने भेटेल, नाही मिळाली, नाही वापरली तरीही चालेल. अगदी अर्धा चिमूट खाण्याचा सोडा टाकलाय, यामुळे मठरी खस्ता बनेल. एक चमचा साजूक तूप टाकूयात आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, याऐवजी कसुरी मेथी वापरली तरीही चालेल. पाऊण चमचा आमचूर पावडरही टाकली आहे, ही देखील टाकणं पूर्णतः ऑप्शनल आहे. आता संपूर्ण साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आता टाकूयात गव्हाचं पीठ. तर मी एक कप गव्हाचं पीठ घेतलं होतं, पण पूर्ण काय एकाच वेळेला टाकलेलं नाहीये. या मिश्रणामध्ये जेवढं पीठ मावेल तेवढंच घालणार आहे, कारण यामुळे मूगडाळ जास्त प्रमाणात राहिली तर मग मठरी आणखी जास्त खस्ता बनेल. तर बघा, या पद्धतीने छान असं हे पीठ मी भिजवून घेतेय. ना जास्त पातळ ठेवायचंय ना जास्त घट्टसर बनवायचंय, अगदी छान असं सेमी सॉफ्ट डो आपल्याला बनवून घ्यायचा आहे. पीठ थोडंसं घट्टसर वाटत होतं म्हणून मी फक्त दोन चमचे पाणी टाकलंय. पूर्ण एक कप गव्हाचं पीठ मी वापरलेलं नाहीये, कारण मला एवढी गरजच पडली नाही.
तर बघा या ठिकाणी थोडीशी सॉफ्ट अशी आपली मठरीची कणिक भिजवून झाली आहे. एवढं पीठ साधारणतः पाव कप पीठ माझं शिल्लक राहिलंय, म्हणजे पाऊणच कप गव्हाचं पीठ लागलं होतं. यावर झाकण ठेवूयात आणि भिजण्याकरिता साईडला ठेवून देऊयात. तोपर्यंत मी साठा बनवून घेते. त्याकरिता एक चमचा गव्हाचं पीठ आणि एक चमचा साजूक तूप घेतलंय. तूप हे रूम टेम्परेचरवरचंच घ्यायचंय. आता दोनही साहित्य व्यवस्थित असं फेटून घेऊयात, मिक्स करून घेऊयात. जर तुमची कणिक जास्त प्रमाणात असेल तर हा साठा तुम्ही थोडासा जास्त प्रमाणात बनवला तरीही चालेल. माझ्या साधारणतः दोन पोळ्या तयार होतील म्हणून मी एवढा साठा बनवला. एवढ्या वेळामध्ये आपलं इकडं पीठ देखील व्यवस्थित असं भिजलं गेलं आहे. पुन्हा एकदा हलकंसं मळून घेते म्हणजे आणखी जास्त सॉफ्ट बनेल. आता याचे दोन समान भाग करून घेतले आणि एका गोळ्याचा गोल असा उंडा तयार करून घेतलाय. आता याची आपण पोळी लाटून घेऊयात. हे लाटत असताना आपल्याला अजिबात कोरड्या पिठाची गरज पडत नाही, कारण हे पीठ पोळपाट लाटण्याला अजिबात चिकटत नाही. आता याची आपण छान अशी पातळ आणि मोठ्या आकाराची पोळी लाटून घेऊयात. तर अशा पद्धतीची मोठ्या आकाराची आणि छान पातळ स्वरूपाची पोळी लाटून झाली आहे. आता यावर आपल्याला साठा लावायचा आहे. हा साठा व्यवस्थित असा पसरवून लावायचा आहे, जास्तच घट्टसरही लावायचा नाहीये आणि एकदम पातळही लेअर द्यायची नाहीये. मध्यम स्वरूपाची मध्यम जाडीचीच ही लेअर असावी. जास्त साठा लावला तर मठरी तेलकट बनेल आणि कमी साठा लावला तर याला छान असे पूड उठणार नाही, तर त्यामुळे व्यवस्थितच लावा. साठा लावून झाला. आता या पोळीची आपण गोल गोल अशी घडी घालून घेऊयात. बघा या स्वरूपाची परफेक्ट गोल रोल तयार झाला आहे, पण कडेच्या साईडने थोडासा हा निमुळत्या आकाराचा तयार झाला. आपल्याला एक सारखे याचे उंडे कट करता यावे याकरता दोनही साईडने थोडंसं प्रेस करून घेतलं म्हणजे एकसारखे उंडे कट करता येतील. आता याचे बघा छोटे छोटेसे उंडे कट करून घेऊयात चाकूच्या मदतीने एकसारख्या आकाराचे. तर बघा या स्वरूपाच्या लेयर्स असणाऱ्या आपल्या लाट्या तयार झालेल्या आहेत. लगेच याची मठरी बनवून घेऊयात. आता जी लेयर्सची साईड होती ती वरच्या साईडने ठेवायची आणि लाटण्याच्या मदतीने एकदम हलक्या हाताने अगदी थोडीशी ही लाटून घ्यायची आहे. थोडासा पातळ आकार देऊन घ्यायचा आहे. बघा अशा स्वरूपाची थोडीशी पातळ आकाराची मठरी तयार झाली की ही तेलात गेल्यानंतर सुटू नये, जास्त फुलू नये याकरिता चमच्याने थोडेसे होल पाडून घ्यायचे, म्हणजे मग ही जास्त फुलत नाही, कडक स्वरूपाची मठरी तयार होते. पण जर तुम्हाला असे होल पाडायचे नसतील, खुसखुशीत मठरी हवी असेल तर हे होल नाही पाडले तरी देखील चालणार आहे. मस्त अशी खुसखुशीत मठरी तयार होते. आता उरलेल्या संपूर्ण लाट्यांच्या सेम पद्धतीने मठऱ्या तयार करून घेऊयात.
तर बघा, एवढ्या पिठामध्ये माझ्या पंचवीस ते तीस मठऱ्या तयार झालेल्या आहेत. लगेचच तळून घेऊयात. त्याकरिता तेल मी अगोदरच मध्यम गरम करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम एकदम कमी करायची आणि यामध्ये कढाईमध्ये मावेल इतक्याच मठऱ्या सोडायच्या. अति जास्त प्रमाणामध्ये सोडू नका, नाहीतर मग या मठऱ्या फुलायला त्यांना जागाच पुरणार नाही आणि त्या व्यवस्थित आतपर्यंत तळल्या जाणार नाहीत. तर बघा, ही मठरी तळून झाली की आपोआपच तेलावर तरंगायला लागते. त्यावेळेला पलटवून दुसऱ्या साईडनेही तळून घ्यायची. यांना लेअर बघा काय मस्त सुटतायत. आता यांना हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत दोन्ही साईडने अलटपलट करून तळून घेऊयात. यावेळेला मात्र गॅसची फ्लेम कमीच राहू द्या, ही गोष्ट मात्र लक्षात ठेवा. यामुळे मठरी लेयर्स छान पडतील. आपली मठरी मस्त अशा हलक्या बदामी रंगावर तळून झाली आहे. खुसखुशीत कुरकुरीत मठरी तयार झाली आहे. लगेचच तेलातून बाहेर काढून घेऊयात आणि सेम पद्धतीने उरलेल्या देखील संपूर्णच मठऱ्या तळून घेऊयात. सध्या मुलांच्या शाळाही सुरू झाल्या आहेत, त्यांना ब्रेकफास्टच्या टिफिनकरिता असेच थोडेफार स्नॅक्सचे पदार्थ हवे असतात. तर ही मठरी तुम्ही एकाच वेळेला बनवून महिनाभराकरिता स्टोअर करू शकता. हवे तेव्हा मुलांना खायला देऊ शकता किंवा टिफिनलाही देऊ शकता. या मठरीप्रमाणेच मी या अगोदर देखील भरपूर सारे स्नॅक्सचे पदार्थ तुमच्यासोबत शेअर केले आहे. ते जर तुम्ही पाहिले नसेल तर चॅनलवर जाऊन नक्की बघा. खाद्यप्रेमी चॅनलवर गेल्यानंतर तुम्हाला एक स्नॅक्सची सेपरेट प्लेलिस्ट दिसेल, त्यामध्ये भरपूर सारे वेगवेगळे प्रकार तुम्हाला बघायला मिळतील. सेम पद्धतीने मी संपूर्ण मठरी तळून घेतलेली आहे. यांना लेयर्स बघा काय मस्त दिसतायत, रंगही परफेक्ट आलेला आहे, छान कुरकुरीत दिसताय आणि अजिबात तेलकटही झालेलं नाहीये. ही मठरी मी तुम्हाला तोडूनही दाखवते. चहासोबत किंवा मधल्या वेळामध्ये खाण्याकरिता आपला परफेक्ट असा स्नॅक्सचा प्रकार तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपीज बघण्याकरिता खाद्यप्रेमी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात. Bye bye.